नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे काही दिवसा अगोदर भारत सरकारच्या माध्यमातून pan 2.0 हा प्रोजेक्टला जे आहे ते मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण pan 2.0 हा नेमका कशा पद्धतीचा project आहे, यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे जे काही पॉईंट्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही प्रश्नसुद्धा आलेले आहेत की आपल्याला नवीन pan card काढावं लागणार आहे का, तर त्या प्रश्नाची सुद्धा उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, pan 2.0 हा जो काही project आहे तो आधुनिकीकरणाकडे जी काही वाटचाल आहे ते त्या संदर्भातला आहे. तर pan 2.0 या प्रोजेक्टसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून एकूण 1435 करोड रुपये जे आहे ते निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर महत्त्वाचं म्हणजे pan 2.0च्या माध्यमातून नागरिकांना कोणकोणते फायदे मिळणार आहेत याबद्दलची माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. तर जे काही नागरिक आहे किंवा जे काही वापरकर्ता आहे, उपयोगकर्ता आहेत, त्यांना या पोर्टलवरून जे काही सर्व्हिसेस असतील किंवा सेवा असतील हा लवकरात लवकर या ठिकाणी ॲक्सेस व्हाव्यात यासाठी एकत्र पोर्टल तयार करण्यात येणार आहे. मग ते पॅन संदर्भात असेल किंवा टॅन संदर्भातल्या जे काही सर्व सेवा एकाच पोर्टलवरती आणि लवकर मिळाव्यात अशा उद्देशाने जे काही पोर्टल आहे ते तयार करण्यात येणार आहे आणि सर्व सेवा एकाच पोर्टलवरती मिळणार आहे. त्यानंतर पुढचा फायदा म्हणजे की इको फ्रेंडली आणि पेपरलेस पद्धतीने संपूर्ण जी काही 2.0ची जी काही प्रोसेस आहे ते होणार आहे. या अंतर्गत तुम्हाला सर्व ऑनलाईनच जे पॅन संदर्भातील जे काही कामे आहे ते करता येणार आहे. कुठेही तुम्हाला फिजिकल फॉर्म वगैरे कुठेही सबमिट करण्याची गरज राहणार नाही. त्यानंतर pan 2.0च्या माध्यमातून तुम्हाला इन्स्टंट जे काही pan card आहे ते दिले जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे खर्च करण्याची गरज नाही. टोटली एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे देण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा हा सुद्धा एक फायदा आपण म्हणू शकतो. pan 2.0च्या माध्यमातून जी काही नवीन pan card काढण्यात येणार आहे तर ते सुरक्षेच्या दृष्टीने खूप या ठिकाणी सुरक्षा असणार आहे त्यावरती, जेणेकरून सहज कोणाला त्याची संबंधित नागरिकाची माहिती जी आहे ती सहज या ठिकाणी ओळखता येणार नाही. त्यावरती जी काही स्ट्रॉंग असा डायनामिक QR code ज्याला आपण म्हणू शकतो अशा पद्धतीची सेक्युरिटी त्याच्या माहितीची सेक्युरिटी संपूर्णपणे असणार आहे. आता सध्या जे pan card होतं त्यावरती फक्त qr code होता, परंतु त्याची जी काही माहिती असेल जसं की जन्मतारीख असेल किंवा नाव असेल किंवा त्याच्या वडिलाचं नाव असेल, सहज कोणीही त्या ठिकाणी जी माहिती आहे ते पाहू शकत होतं. परंतु आता जी नवीन पद्धतीचं pan card येईल pan 2.0 अंतर्गत, तर त्यामध्ये जी काही डायनामिक कोड असेल आणि सेक्युरिटी जी आहे ती जास्त असणार आहे. तसेच जो काही युजर्स असेल किंवा वापरकर्ता असेल किंवा नागरिक असेल त्यांच्या तक्रारी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा शंका निरसन करण्यासाठी त्या ठिकाणी एक हेल्पडेस्क आणि तक्रार निवारण प्रणाली जी आहे ती तयार करण्यात येणार आहे, ज्या माध्यमातून त्यांचे जे काही समस्या असतील किंवा तक्रार असतील किंवा प्रश्न असतील ते सोडवण्यात येतील. डेस्कसोबत एक कॉल सेंटरसुद्धा सुरू करण्यात येणार आहे, जेणेकरून नागरिकांना तिथून जी काही आवश्यक माहिती आहे ती घेता येईल. आता सध्या जर विचार केला, सध्या तर pan card जे आहे ते 3 पोर्टलच्या माध्यमातून तयार करण्यात येते.
ते आपल्याला माहीतच आहेत. जसं की एक म्हणजे इन्कम टॅक्सची जी काही वेबसाईट आहे incometax.gov.in या पोर्टलवरून pan card काढतो आपण. त्यानंतर दुसरं आहे Protean e governance technology private limited दुसरं आहे. त्यानंतर तिसरं आहे UTIDSL. तर अशा पद्धतीचे तीन वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पोर्टल आहे त्या पोर्टलवरून pan card काढतो. परंतु आता pan 2.0 अंतर्गत हे तीन वेगवेगळे पोर्टल नसणार, फक्त नवीन जे काही एक पोर्टल तयार होईल त्या पोर्टलच्या माध्यमातून नवीन पॅन कार्डसाठी रिक्वेस्ट टाकणे असेल, त्यानंतर करेक्शन किंवा अपडेट असेल किंवा आधार पॅन लिंक असेल, अशा पद्धतीची काही कामे आहेत ते तुम्ही सर्व कामं एकाच ठिकाणी पेपरलेसच्या माध्यमातून करू शकणार आहात. तसेच यासोबत तुमचं pan card व्हेरीफाय करणे असेल ही सुद्धा सर्व्हिस आहे. त्यानंतर pan card रिप्रिंट करायचं असेल किंवा तुम्हाला त्या ठिकाणी ई पॅन पाहिजे असेल किंवा pan card जे आहे ते व्हॅलिड करायचं असेल किंवा व्हॅलिडिटी व्हेरीफाय करायचं असेल, अशा पद्धतीचे काही सेवा आहे ते सर्व एकाच पोर्टलवरती तुम्हाला करता त्या सेवेचा जे काही लाभ आहे ते घेता येणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे टॅक्स पेयरसाठी कोणकोणत्या सुविधा यामध्ये देण्यात आलेल्या आहेत ते आपण पाहू शकतो. आता जी की pan 2.0 आहे या पोर्टलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे काही नवीन pan card असेल किंवा pan card update असेल तर हे संपूर्ण जे काही प्रोसेस आहे ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये केल्या जाईल. परंतु फ्री ऑफ कॉस्टमध्ये फक्त त्यांना जी काही सॉफ्ट कॉपी आहे ते ईमेलच्या माध्यमातून देण्यात येईल. परंतु त्यांना जर फिजिकल pan card हवं असेल तर त्यांना 50 रुपये जे काही खर्च आहे ते करावं लागेल. हेच विदेशी नागरिकांसाठी 15 रुपये एक्स्ट्रा यामध्ये असणार आहे. pan 2.0च्या माध्यमातून जे काही नवीन pan card तयार होणार आहे यावरती QR कोडचा उल्लेख केलेला आहे, डायनॅमिक QR code, तर ते आपण समजून घेऊया. तर आधीचे जे काही pan card होते जुने त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा QR code नव्हता. आता जे नवीन pan card आपण काढतो 2017च्या नंतरचे त्याच्यावरती एक आपण ज्याला आपण मॅट्रिक्स बारकोड ज्याला म्हणतो ते मॅट्रिक्स बारकोड आपल्याला दिसून येते. परंतु त्याच्यामध्ये जी काही बाकीची माहिती आहे ती त्यांना इझिली शो होते, जसं की नाव असेल, डेट ऑफ बर्थ असेल, रिलेटिव्ह नेम असेल. परंतु आता pan 2.0च्या माध्यमातून जे की नवीन pan card तयार केले जातील ते संपूर्ण यामध्ये डायनॅमिक बारकोड असणार आहे, जेणेकरून कुणालाही कोणाची वैयक्तिक माहिती जी आहे ती सहज जी आहे ते पाहणं शक्य राहणार नाही. म्हणजे जे काही pan card धारक आहेत ज्यांच्या पॅन कार्डवरती QR code नाही तर असे pan card धारक जे आहे ते नवीन 2.0 जी काही प्रणाली आहे त्या माध्यमातून जे काही QR code असलेले पॅन कार्डसाठी जी काही आहे अर्ज करू शकतात किंवा रिक्वेस्ट टाकू शकतात, ज्याला आपण पॅन रिप्रिंट म्हणतो, तर त्यासाठीची अर्ज जे आहे ते करू शकणार आहेत. नवीन 2.0च्या माध्यमातून जे काही pan card येणार आहे त्यावरती डायनामिक बारकोड असणार आहे आणि हा डायनामिक बारकोड रीडर करण्यासाठी वर ॲप्लिकेशन रीडर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ते QR code scan करून त्यांना जे काही संपूर्ण माहिती असेल, date of birth, personal detail ते त्या ठिकाणी वाचता येणार आहे. तसेच त्यांचं जे काही फोटो असेल, स्वाक्षरी असेल, जन्मतारीख असेल, संपूर्ण माहिती त्या QR कोडमध्ये स्टोअर केली जाणार. महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे ऑलरेडी pan card आहे त्यांना पुन्हा नवीन pan card काढावं लागणार का? तर या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे जुने pan card धारक आहे त्यांना काहीही करण्याची गरज नाही. तर त्यांना जे नवीन pan card काढतील आता नवीन पोर्टलच्या माध्यमातून तर त्यांच्यासाठी ही संपूर्ण प्रोसेस राहणार आहे. जर कोणाला एखाद्याला जर नवीन pan card, नवीन डायनॅमिक QR कोडचं pan card पाहिजे असेल तर ते pan 2.0 या पोर्टल जे काही येणार आहे त्या पोर्टलच्या माध्यमातून ते त्यांचं नवीन पद्धतीचं जे काही pan card आहे ते मागू शकतात.
तर अशा पद्धतीची मित्रांनो ही update होती. स्वतःच्या पॅन कार्डमध्ये आधी त्यांच्याकडे pan card आहे, परंतु त्यांच्या पॅन कार्डमध्ये त्यांना काही update करायचं असेल किंवा नवीन त्याच्यामध्ये चेंजेस करायचे असेल तरच त्यांना पॅन 2.0च्या माध्यमातून अर्ज करता येणार आहे. परंतु ज्यांचं pan card एकदम व्यवस्थित आहे त्यांना काहीही करण्याची गरज राहणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही अत्यंत महत्त्वाची अशी update होती. तर आता महत्त्वाचं म्हणजे pan 2.0 जेव्हा जी काही नवीन पोर्टल येणार आहे तर त्या नवीन पोर्टलच्या माध्यमातून कशा पद्धतीने pan card तुम्हाला अप्लाय करावं लागेल याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. तर जे काही पॅन 2.0ची महत्त्वाची अशी माहिती होती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती महत्त्वपूर्ण उपयुक्त वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.